लक्ष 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 लक्ष.
आता शुराय अमृततुल्य आला आहे शालिमार येथे आपल्या नवीन शाखेच्या माध्यमातून ग्राहकांच्या सेवेत. तसेच या उद्घाटन सोहळ्यानिमित्त सर्व ग्राहकांना मोफत चहा देऊन शुराईची अनोखी चव आस्वादायला मिळाली. तसेच या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे व उद्घाटन म्हणून भाजपचे प्रवक्ते श्री लक्ष्मण सावजी, श्री कैलास चुंबळे, अमोल शेळके, श्री प्रताप मगर, या शुराय अमृततुल्यचे संचालक श्री पराग पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. तरी नाशिककरांनी या शाखेला भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मनोकामना श्री सावजी यांनी व्यक्त केली आहे.
या नाशिकमधील अत्यंत मध्यवस्थित असलेल्या जुना नाव आहे याला शालिमार चौक, नंतर डेव्हलपमेंट होऊन याला इंदिरा गांधी चौक असं नाव पडलं. अशा एका नाशिकमधल्या जुन्या मध्यवस्तीतल्या भागामध्ये आज या ठिकाणी एक चहाचं नवं दालन सुरू होत आहे. त्या शिवराय या ब्रँडच्या जे एकूण रचनाकार आहेत, सर्वे सर्व आहेत पराग पाटील, आणि हे जे चहाचं दालन जे दैनंदिन सांभाळणार आहेत, चालवणार आहेत ते पंकज भामरे, शांताराम पाटील, उदय पाटील. असंच एक दालन पूर्वी पाथर्डीला चालू केलं ते श्री विशाल तळेकर. आणि या सगळ्या उद्योगाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले अमोल शेळके, रोशन देवरे, प्रताप मगर, शांताराम पाटील, उदय पाटलांचे सगळे स्नेहीजन, सगळे कौटुंबिक सगळे स्नेहीजन, पंकज भामरेंचे सगळे मित्रपरिवार, सगळे नातेवाईक. खरं तर चहा हे आपलं जुनं घरातलं अत्यंत आदरानं एकमेकांचा पाहुणचार करण्याचं साधन आहे. घरात कुणी आलं तरी पटकन चहा टाकते. चहा टाकतो हा शब्द नंतर आला, आधी चहा टाकते हा शब्द होता, किंवा चहा टाक ग असा एक जोरात आवाज यायचा. आता हा हळूहळू घरातला चहा सार्वजनिक झाला. आता सहज जरी दोन मित्र एक तुझ्याकडे येतो एकदा चहाला, किंवा या एकदा आमच्याकडे चहाला, असं इतकं सहज बोललं जातं. चहा हे आपला आदरातिथ्याचं एक प्रचंड चांगलं कारण झालेलं आहे. त्याच्यामुळे यांनी जो हा व्यवसाय सुरू केला हा त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत व्हावा. पराग पाटलांना पण सांगतो की तुमचे 122 झालेत आताशी, आपल्याला हजारावर जायचंय, खूप वेळ आहे पुढच्या वर्षी, तोपर्यंत होऊन जाईल बरोबर आपला हजारापर्यंत. त्याच्यामुळे मी त्यांना मनपूर्वक त्यांचं शुभचिंतन करतो, अभिचिंतन करतो, व्यवसायाला शुभेच्छा देतो आणि चांगली सेवा, गिराईक नाराज न होता हे त्यांनी सगळ्यांना, हे शेवटी या एका चांगल्या मोठ्या दालनामध्ये चहाच्या दुकानच्या निमित्तानं प्रवेश असतो. त्याच्यामुळे एका व्यवसायातल्या मोठ्या व्यवसायामध्ये आपण पदार्पण करतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इतकं या विषयामध्ये दम आहे. त्याला मेहनत करावी लागते, मनुष्यबळ लागतं, वेळ द्यावा लागतो आणि सगळ्या आर्थिक व्यवहार पण सांभाळावा लागतो. त्याच्यामुळं हे सगळ्या चांगल्या यशासाठी आपण सगळे संकल्पित व्हावं अशी विनंती करतो, आवाहन करतो आणि तुम्ही जो संकल्पित व्हाल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या मनोकामना तुमच्या सोबत आहेत. मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.